आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. बाबरगाव सुरेवाडी येथील कोकण ॲग्रो कंपनीकडून होत असलेल्या प्रदूषणासंदर्भात भेंडाळा येथील नागरिकांनी तहसीलदारांना शुक्रवार दिनांक 13 रोजी पत्र दिले आहे. कंपनीकडून मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या प्रदूषणावर कुटुंबाच्या न्याय हक्कासाठी मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी हे उपोषण करणार असल्याचे भेंडाळा येथील नानासाहेब परभणे यांनी तहसीलदारांना पत्राद्वारे कळवले आहे. कोकण ॲग्रो कंपनी सुरू झालेल्या दिवसापासून मी वास्तव्यास असलेल्या ठिकाणी गट नंबर 47 जवळ प्रदूषित पाणी सोडले जात आहे. या प्रदूषणामुळे माझ्या कुटुंबियांचा राहण्याचा, उपजीविकेचा, त्याचबरोबर जगण्याचा व आरोग्याचा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. या प्रदूषणामुळे माझा मुलगा व मी स्वतः अनेकदा आजारी पडत आहे. या संदर्भात मी अनेकदा कंपनी प्रतिनिधींशी संपर्क साधला आहे, परंतु कंपनी याकडे सतत कानाडोळा करत असल्याचा आरोप परभणे यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे. माझ्या परिसरात कंपनीमुळे प्रदूषण झालेल्या जमिनीचे, पाण्याचे, वातावरणातील बदलाचे पंचनामे करून कंपनीवर कारवाई करावी अशी विनंती परभणे यांनी तहसीलदारांना दिलेल्या पत्राद्वारे केली आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.